नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy e learning प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत CTET ची एक्झाम होणार आहे, त्याच्यासाठी ज्या गृहिणी आहेत त्यांनी अभ्यासाचं जे नियोजन आहे कसं करावं. गृहिणींबरोबरच जे व्यक्ती जॉबला जातात किंवा जे काही इतर परीक्षेचा वगैरे अभ्यास करत असेल तर त्यांनी अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, चला तर मग आपण आपला व्हिडिओ आजचा चालू करूया. त्याच्या आधी बघा, आपल्याकडे TET ची जी एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी आपण रिव्हिजन बॅचेस ठेवलेले आहेत बालमानसशास्त्र या विषयासहित. त्याच्यामध्ये बॅच फीचर्स बघा काय काय अवेलेबल आहेत. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. Test series, e book notes ज्या आहेत त्या PDF form मध्ये तुम्हाला दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधाही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील, तसेच लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. तर ही जी बॅच आहे याची किंमत आपण फक्त 499 रुपये इतकी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे सेटच्या सुद्धा नवीन बॅचेस चालू झालेल्या आहेत. त्यामध्ये बघा पेपर 2 ची परिपूर्ण तयारी तुमच्याकडून केली जाणार आहे. त्यामध्ये सुद्धा हे सगळे जे बॅच फीचर्स आहेत ते तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. आणि या ज्या बॅच आहेत या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला यापैकी कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया की ज्या गृहिणी आहेत किंवा जे इतर कोणी आहेत त्यांनी अभ्यासाचं जे नियोजन आहे ते कसं करायचं आहे. ठीक आहे, चला बघूया. आपली एक्झाम कधी होणार आहे? 8 फेब्रुवारी. ठीक आहे, 8 फेब्रुवारी 2026. ठीक आहे, आता कोणता महिना चालू आहे? नोव्हेंबर. ठीक आहे, आपल्याकडे नोव्हेंबर अर्धा आहे अजून. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी मध्ये एक्झाम आहे. तर आपल्याकडे टोटल 82 डेज आहेत. ठीक आहे, 82 दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत. तर यामध्ये अभ्यास कसा करायचा आहे तर रोज रोज किमान 2 तास. ठीक आहे, रोज 2 तास तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टला द्यायचा आहे रोज. ठीक आहे, तुम्हाला 2 तासापेक्षा 3 तास, 4 तास जसा वेळ भेटेल तसा तुम्ही दिला तरी काही हरकत नाहीये, पण दिवसातून किमान 2 तास तरी तुम्ही अभ्यासासाठी द्यायला पाहिजे. त्यामध्ये एक आठवडा 1 वीक तुम्ही एक सब्जेक्ट करा. ठीक आहे, नेक्स्ट वीकमध्ये परत दुसरा सब्जेक्ट करा. असे तुमचे जेवढे सब्जेक्ट आहेत ते तुम्ही परत परत तेच तेच रिव्हिजन करा. आणि शेवटच्या 8 दिवसांमध्ये तुमचं जे काही स्टडी झालेली आहे, तुम्ही जे काही नोट्स काढले आहेत, जे काही क्वेश्चन पेपर तुम्ही सोडवलेले आहेत, त्याची फक्त एकदा रिव्हिजन करून घ्या. पण रोज कंपल्सरी 2 तास तुम्ही अभ्यासाला द्यायचेच आहे. याच्यापेक्षा दिले तर ती चांगलीच गोष्ट आहे, पण 2 तास तर कंपल्सरी तुम्ही अभ्यास करायचाच आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं जे काही एक्झाममध्ये जो काही अभ्यास आहे तो तुमचा परिपूर्ण होईल, तुमचा जो सिलेबस आहे तो कंप्लीट होईल. तुम्हाला एक्झाममध्ये त्याचे जे काही आन्सर्स आहेत ते तुम्हाला योग्य प्रकारे लिहिता येतील. ओके, चला तर मग हा असा माहितीपूर्ण आजचा व्हिडिओ होता. ठीक आहे, तसेच आपण बघितलं आपल्याकडे या बॅचेस चालू झालेल्या आहेत. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर तुम्ही 8010457760 या नंबरवर कॉल करून लगेच आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. तसेच जर तुम्हाला काही डाऊट असतील ते सुद्धा तुम्ही या नंबरवर कॉल करून विचारू शकता. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.